कर्जमाफीच्या बाबतीमध्ये आपला शेतकरी अडचणीत आहे, शेतकऱ्यांचं दुःख, आम्ही पण शेतकऱ्याचीच मुलं आहोत, त्यामुळे शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये कर्जमाफीच्या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री निश्चित प्रकारे योग्य वेळी योग्य निर्णय घेतील.
मामा, योग्य वेळ येणार कधी? सहा महिन्यापासून ही स्टेटमेंट.
नाही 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 योग्य वेळ आता ते तुम्ही कसं असतं, कुठल्याही गोष्टीला वेळ लागतो, कुठल्या गोष्टीला योग्य वेळ यावंशी लागते. त्यामुळं आता तुम्हाला सांगतो, आता अनेक गोष्टी होत्या. लाडक्या बहिणीचं तुम्हाला कोणी सांगितलं होतं का? आम्ही केलंच ना लाडक्या बहिणींना आज आम्ही त्याप्रमाणे शेतकरी बांधवांच्या बरोबर माझ्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब हे सगळ्या शेतकऱ्यांच्या पाठीशी, शेतकऱ्यांचं दुःख त्या सर्वांना समजतं. त्यामुळे त्यांनी तुम्ही शेतकऱ्यांनी निश्चित प्रकारे, मी शेतकऱ्यांना एवढं सांगतो की शेतकऱ्यांनी काळजी करू नका. शेवटी हे सरकार शेतकऱ्यांचं हित साधणारं सरकार आहे. जे काय उद्याचे निर्णय घ्यायचा किंवा शेतकऱ्या दृष्टीने कुठला निर्णय घेणं हिताचं आहे त्या बाबतीमध्ये आज आज मी जे ट्रॅक्टरवर बसलोय हे शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय घेतला ना. गेली चार चार पाच पाच वर्षे पेंडिंग विषय होते ते आज आम्ही मार्गी लावलेत ना. शेवटी हा शेतकऱ्यांच्या हिताचा हिताचा निर्णय आहे ना. आज पाच वर्षापासून हा ट्रॅक्टर कोणाचा किती वर्षापूर्वी त्यांना विचारा, किती वर्षापूर्वीचं किती वर्षापूर्वी पेंडिंग, तीन वर्षापूर्वीच आहे. आज आम्ही ते पूर्ण केलं ना. शेवटी सरकार हे शेतकऱ्यांचं हित जाणणारं सरकार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी करू नये आणि तुम्ही पण काळजी करू नये. शेतकऱ्यांसाठी नक्की लवकरच गोड बातमी मिळेल.